अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कणकवलीतील कनेडी बाजारात गुरुवारी सकाळच्या सुमारास मोठा फौजफाटा दाखल झाला होता. नेमकं यामागचं कारण काय होतं पाहूयात.
विषय आहे, रस्ता बंद झाला असं तुम्ही म्हणताय, नेमका काय विषय आहे?
नेमका सर, आमची ही वाट पूर्वीपासून जवळजवळ शंभर दीडशे वर्षापासून ती पूर्वीची वाट आहे. माझं वय अठ्ठेचाळीस वर्ष आहे, तरी पण अजून आम्ही लहानपणापासून त्या रस्त्यानं जाई केलेलं आहे. आता आमचे लहान म्हातारी माणसं, त्यांची पण मुलाखत साहेबांनी घेतलेली आहे. ते मला म्हातारी माणसाला पण ती जायला आम्हाला वाट नाही दुसरी. पर्यायी रस्ता मिळण्यापर्यंत आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की बाबा हा रस्ता राहू दे. आता आमच्या त्यांची पण जोरदार म्हणजे रस्त्यासाठी तयारी म्हणजे आहे. आता ही वाट आमची त्यांनी रोखल्यामुळे साहेब आम्हाला एवढीच विनंती आहे त्यांना की आमची वाट त्यांनी चालू ठेवावी बस, की जेणेकरून आमचा पर्याय रस्ता मिळेपर्यंत त्यांनी ती वाट चालू ठेवावी असं आमचं त्यांना विनंती होती.
नाव कसं सर?
माझं नाव दिलीप अप्पा चव्हाण.
कुठे राहता?
हां, मी आपली आमची वाडी आहे बेलदारवाडी, सदानंदवाडी, त्याच्यात मी रहिवासी आहे. जवळजवळ आता जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष मी या गावचा रहिवासी आहे.
राजाराम भैरू जाधव.
कनेडीच्या बाजारपेठेमध्ये ही आज वाट त्यांच्या जमिनीमध्ये असल्यामुळे त्यांनी बंद केली आहे. काय सांगाल, काय विषय होता नेमका?
ते काय आता त्यांची जमीन आहे, हे पुढारी आहेत, काय आता ते आता आम्ही काय आम्ही आता बाहेरल्या गावावरनं आलेली माणसं, जरी पन्नास वर्ष झाली तरी आम्ही बाहेरनंच आलेलो आहे ना.
हं.
काय तर ते ना ही वाट लई वर्षापासूनची आहे.
हं.
काय आम्ही तेव्हा आलो या गावात तेव्हा वाट चालूच होती, त्याच्या आधी किती वर्षापासून आहे काय माहिती नाही.
आता त्यांनी गडगा घालून घेतलाय, त्याबद्दल तुमचं मत काय होतं?
पण गडगा घालून घेतला आहे. आमची ही घरं खालची ही घरं आमची आहेत, त्याला जाया यायला किंवा हे आता मला तर पॅरेलिस झाला आहे, तर जाता येत नाही येता येत नाही, असं फिरवून हे करून जातोय, कुठं नाही हे करतोय, काय करणार, काय कुठे भांडत बसायचं.
हं. पर्यायी पण रस्ता एक आहे असं समजतंय.
हा रस्ता बी जे आहे ना, हा रस्ता बी त्याने तात्पुरता त्या ह्याने दिलेला आहे, ते मालक देत नाहीत.
हं.
तेही मालक आहेत ना इकडे खाली दुसऱ्याचीच आहे, ते आपल्या तात्पुरता म्हणून ते आपल्या लोकांसाठी म्हणून त्याने दिलेला आहे, त्याच्यात हा कायमचा नाही आहे.
काय नाव तुमचं?
राजाराम भैरू जाधव.
कुठे राहता?
ते ते सोसायटीच्या मागचं घर आमचं.
विषय आहे, काय झालंय इथे?
सुरुवातीला मी ज्यावेळी चरी गडगे बांधण्यासाठी म्हणून मी चरी मारली.
नाव काय आपलं सर?
माझं नाव गुरुदास गोविंद कारेकर.
हं.
मी चरी गडगा बांधण्यासाठी चिरे उतरले त्यावेळी एक मला
हं.
सरपंच,
सरप ग्रामपंचायतीमध्ये बोलवण्यात आलं आणि एक तिथे सांगितलं सरपंचांनी आणि माजी सरपंच महेश सावंत, पोलीस
हं.
पोलीस पाटील आणि अभिजित कानेकर.
पाटील आणि अभिजित कानेकर यांनी सांगितलं की डिसेंबरपर्यंत थांब, डिसेंबरनंतर तू गडगा बांधायला घेतला, आमची काय ना हर म्हणजे हरकत नाही,
आणि आम्ही काय आडवं येणार नाही, तू बांधाय.
आम्ही काय आडवं येणार नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही अकरा जानेवारीला ग चरी मारायला घेतली. चरी मारली तर त्यावेळी त्यांनी थांबवलं. आणि एक येथील स्थानिक लोक, माग मागची लोक वगैरे इथली स्थानिक लोक याच्यात राजकारण करून याच्यामध्ये मला हे केलं, धमकावलं धमकावलं वगैरे.
आणि रात्री दरा
आणि रात्रीचे साडे अकरा वाजता येऊन माझ्यावर दगड दारावर दर दगड मारले आणि एक गुरु बा गुरु बाहेर बाहेर पड बाहेर पड गुरु कारेकर बाहेर पड म्हणून मला सांगितलं.
तर कार्यकर
त्यामुळे मी भीतीपोटी मग नंतर मग मी कणकवलीला जाऊन तक्रार दिली. त्याच्यानंतर मग परत काय
आज एवढे पोलीस बंदोबस्त तो कशासाठी, काय नाही?
पोलीस बंदोबस्त त्यांनी आता मी ज्यावेळी गडगा बांधायला घेतला माझ्या स्वतःच्या जागेत, त्यावेळी एक त्यांनी वरून कुठून त्यांनी सांगितले, ते त्यांना सांगितलं गेलं की गडगा बांधायला घेतलं म्हणून.
हं.
मग गडगा बांधायला घेतलं तर ते त्यांनी पोलीस फौज घेऊन आले.
तुम्हाला प्रशासकीय कुठली नोटीस आली, नोटीस वगैरे काय आहे काय जमिनीच्या गडगावच्या संदर्भात काय
कशाबद्दल असा काय आता ते मला काय समजत नाही.
महसूल विभागाकडून किंवा ग्रामपंचायत किंवा काय
महसूल विभागाकडून काय आलेलं नाही आहे.
काही नाही, काही नाही, काही नाही.
ग्रामपंचायत स्तरातून पंचायत समिती किंवा असं काय पत्र? तुमचं काय भूमिका आहे पुढे?
आमचं काय आता काय
आमच्या संरक्षणासाठी म्हणजे असं गडगा बांधायची इच्छा.
आणि आम आम्हाला आमच्या जागेमध्ये गडगा बांधून द्यावा. माझी आम्ही का दुसऱ्याच्या जागेमध्ये तर बांधत नाही, आमच्या स्वतःच्या जागेत बांधत
आम्ही आम्ही आमच्या स्वतःच्या जागेत तीन फूट जागा सोडून आम्ही गडगा बांधतोय.
सोडून लोकांना येणार जाण्यासाठी.
बा तिकडून वाट आहे, गाड्या वगैरे गाड सगळ्या.
तिकडून तिकडून दुसरीकडून गा रस्ता झालेला आहे, तिथून डंपर जातात, मोठ्या गाड्या जातात, ट्रॅक्टर जातो, मोटरसायकल, सर्व गाड्या जातात. ते असून सुद्धा त्यांना हीच जागा पाहिजे स्वतःची, आमची स्वतःची मालकीची जागा जागा आहे, तरी पण मी स्वतःहून पायवाट सोडलेली आहे तीन फुटाची.
मध्ये एक वाटे रस्त्याचा विषय आहे आणि त्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा आहे. काय नेमका विषय काय सांग?
साधारण नोटीस दाखव, ती वाच.
ही काय आहे, बऱ्याच शंभर वर्षापूर्वीची वाट आहे ती. ज्या वाटेच्या ज्या वाटेने जातात खाली ह्याचा समाज आहे, म्हणजे शासनाचा बेलदार समाज, म्हणजे सदानंदवाडी म्हणून वाडी आहे आणि त्यांना ते प्लॉट दिले आहे, तांडावस्तीपासून तांडावस्ती आहे ती. आणि त्यांना आता आपण त्याच्याकडे सोसायटी आहे, सांगवी सोसायटी आहे आणि ती पूर्वांपार वाट आहे. म्हणजे कमीत कमी दिर्बादेवी जे मंदिर आहे तिथे दोन गावाची माणसं प पूर्वा पहिल्यापासून त्या वाटेने जात होती. आमचं म्हणणं एवढंच होतं की नवीन रस्त्याची सुरू होईपर्यंत, नवीन रस्त्याचे जे का कागदपत्र आहेत ते होईपर्यंत ही वाट चालू राहू दे, नंतर तुम्ही पर्यायी वाट ठेवून, म्हणजे जे काय आहे पर्यायी वाट ठेवून ती बंद करा, असं आमचं त्यांना पहिल्यापासून सांगणं आहे. आणि जिल्हा परिषद शाळा आहे, जिल्हा परिषद शाळेने तीन ते चार फूट जागा सोडून आपला गडगा घातलेला आहे, म्हणजे ती जागा वा पायवाट ठेवलेली आहे. आता हे पायवाटच ठेवत नाही आहेत, पूर्णपणे बंद करतायत, पण हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्यांना एवढीच रिक्वेस्ट केली होती की मी महिनाभरापूर्वी दोन महिन्यापूर्वी बोलवून सुद्धा सांगितलं की बाबा आमचा पर्यायी रस्ता अधिकृत रस्ता होईपर्यंत तुम्ही ही वाट बंद करू नका, अधिकृत झाल्यानंतर तुम्ही तुमचा मार्ग हे करा. पण ते नंतर ऐकण्याच्या काय मनस्थितीत नाही. नंतर त्यांनी पूर्णपणे त्या दिवशी जे सी बी बोलावून पूर्ण ते वाट खोद खोदली आणि बांधकामाला सुरुवात केली. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही नोटीस दिला आहे, नोटीस हे नोटी नोटीस पण दिलं.
दाखव का नोटीस दाखव.
नोटीस दिल्यानंतर पण त्यांनी आता पुन्हा म्हणजे काम चालू केलं आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे, पोलीस यंत्रणा येते आहे जाते आहे, पोलीस यंत्रणेने स्थानिक माणसाला ज्याच्या ज्याच्याशी चर्चा करायला पाहिजे, म्हणजे आता गुरु गुरुनाथ कारेकर यांच्याशी चर्चा करायला पाहिजे, ते म्हणजे राजकीय वळण लागल्यासारखं तिथं दिसत आहे थोडक्यात. म्हणजे ज्यांचा काय त्या वाटेशी संबंध नाही, कोण म्हणजे गावाशी म्हणजे गावातल्या लोकांना भडकवण्याचं काय जे काय चाललं आहे, म्हणजे हे होऊ नये कुठेतरी. पोलिसांनी त्याचा योग्य तो आपल्या कायदेशीर ह्याचा वापर करावा आणि ती वाट लोकांसाठी, शाळेतली मुलं आज तिथे खेळतायत जातायत, त्यांना म्हणजे ती आत जो चर खणून ठेवलेला आहे त्याचं बुजवावं, कारण त्याच्यात ती खेळताना बागडताना पडतील किंवा जा सोसायटीला जाणाऱ्या लोकांची अडचण होत आहे. पर्यायी रस्ता होईपर्यंत ती वाट राहावी असं आमचं तर सरपंच या नात्याने आणि गावच्या गावच्या वतीने आमचं मागणी आहे.
कणकवली तालुक्यामधील कनेडी बाजार ही नेहमी चर्चेत राहिलेला आहे. आज कनेडी बाजाराच्या या ग्रामपंचायतच्या समोर मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. याचं नेमकं कारण काय आहे ते आपण इथे प्रत्यक्ष जाणून घेतलेलं आहे. आपण पाहतो आहोत की ही जे घर आहे, जी जी वैयक्तिक मालकीची प्रॉपर्टी आहे त्यांची कारेकर या ग्रस्तांची आहे आणि त्यांनी आपल्या जागेमध्ये हा गडगा बांधला आहे आणि त्या गडगा बांधल्यानंतर मग काही इथून जी जुनी पारंपरिक वाट जाणारी होती, पाठीचे राहतात एक वाडी आहे आणि त्या वाडीला जाण्यासाठी ही वाट होती आणि कारेकर यांनी आपल्या जमिनीमध्ये हा गडगा बांधला बांधलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी आपल्या जमिनीमध्ये गडगा बांधले. ते पाठचे जे नागरिक आहेत, ते ग्रामस्थ आहेत, त्यांनी सांगितलं की आमची पूर्व जुनी वाट आहे, आम्हाला ती वाट ठेवावी अशी मागणी केली आहे. आणि त्यानंतर कुठे ना कुठेतरी यांच्या आणि त्यांच्यामध्ये वादविवाद झाले आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि हा गडगा अर्धवट बांधून येथे काम थांबलेलं आहे आणि याच्याच पार्श्वभूमीवर इथे तणावाचं वातावरण पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि त्यामुळे आज जे कणकवलीत डी वाय एस पी हे देखील इथे दाखल झाले होते, त्यांनी पाहणी केली आणि तसेच आर सी बी प्लाटून हे देखील झालं होतं. कारण कारण एकच आहे की गेल्या वर्षी याच कनेडीच्या बाजारपेठेमध्ये एक राजकीय राडा झाला होता आणि तो त्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीच्या घटना घडू नये यासाठी पोलिसांनी ही खबरदारी घेतल्याचे दिसत आहे. पण या देखील कामांना जे काम चालू आहे, जे पाठीमागे घरं आहेत, एक सत्तर ऐंशी लोकं राहतात आणि त्या लोकांसाठी ही वाट खुली राहावी असं येथील पाठीमागच्या लोकांची मागणी आहे, चव्हाण कुटुंबीय त्यांची मागणी आहे आणि वैयक्तिक जी प्रॉपर्टी आपली आहे असं कार्यकारी यांनी सांगितलेलं आहे आणि कुठेतरी आमच्या प्रॉपर्टीमध्ये आम्ही गडगा घालतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे. दोघांची अशी म्हणणी आहेत असे आपण ऐकून घेतलं, त्या दोघांनी सांगितलं. सरपंचांनी देखील सांगितलं की गावाच्या विकासासाठी आपण नेहमी तत्पर आहोत, कुठेतरी तात्पुरती वाट त्यांनी द्यावी, नंतर आम्ही ज्यावेळी पर्यायी रस्ता उपलब्ध करू त्यावेळी त्यांनी हा गडगा घालावा असं त्यांना सांगितलेलं आहे असं देखील सांगताय सरपंच. पण ह्या पार्श्वभूमी सगळ्यात पार्श्वभूमी जर बघितली तर कनेडी हे राजकीय राड्याची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे याला कुठेतरी राजकीय वळण लागतं की काय असं एकंदरीत पोलिसांना वाटल्यामुळे सर्वच पोलीस बंदोबस्त आज ह्या इथे ठिकाणी तैनात करण्यात आला होता. तशाच पद्धतीने आपण बघितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सम कार्यालयामध्ये काही शिवसैनिकही देखील उपस्थित होते आणि ते इथे येऊन जाऊन होते आणि त्यामुळे कुठेतरी पोलिसांनी ही खबरदारी घेतली होती की कुठलाही राजकीय प्रसंग घडू नये यासाठी हा इथे कनेडी बाजारपेठेमध्ये पोलीस फौजफाटा दाखल करण्यात आला होता. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.